नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
गृहराज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर.
देशातील कामगार संपावर, भारत बंद. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे whats' Up सेवेचा शुभारंभ.
आता बातमीपत्र विस्ताराने.
नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये झालेल्या घरकुलांची पाहणी करण्यासाठी आलेले रवींद्र वायकर यांनी झालेल्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली. नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये झालेल्या घरकुलांची पाहणी करण्यासाठी आलेले रवींद्र वायकर यांनी झालेल्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली. घरकुलाचे बांधकाम झाले असले तरी घरकुलांचा दर्जा उत्तम नाही, त्यामुळे स्लम एरियातून आलेल्या नागरिकांना स्लम घरकुलाचे दिलेले टार्गेट समाधानकारक असले तरी झालेले बांधकाम मात्र समाधानकारक नाही, याबाबत नाराजी व्यक्त केली.
आणि जी साईट हे केली होती, आता मला तर किती फ्लड येतो आणि काय आता तर माहीत नाही मला, पण तुम्ही.
संपूर्ण देशभरात प्रत्येकाला घर ही योजना केंद्र सरकार राबवत असून याबाबत बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रात देखील फडणवीस सरकार याबाबत पुढाकार घेत असून प्रत्येक नागरिकाला येणाऱ्या 5 वर्षात घरकुल मिळेल अशी त्यांनी ग्वाही दिली. केंद्र सरकारची धोरणं कामगार विरोधी आहेत असा आरोप करत आज देशभरातले कामगार संपावर गेले आहे. सरकारी बँक कर्मचारी संघटनांचाही या संपाला पाठिंबा आहे. या संपात 10 लाख कर्मचारी सहभागी झाले आहे.
केंद्र सरकारचे धोरण कामगार विरोधी आहेत असा आरोप करत आज देशभरातले कामगार संपावर गेले होते. सरकारी बँक कर्मचारी संघटनाचाही या संपाला पाठिंबा होता. या संपात 10 लाख कर्मचारी सहभागी झाले होते. संपात 2 लाख विमा कर्मचारी सहभागी होते. त्यामुळे सरकारी बँका बंद आहेत आणि ऑनलाईन व्यवहारावरही याचा परिणाम झाला. विमा क्षेत्रावरही याचा परिणाम जाणवला. ऊर्जा, सिमेंट, कोळसा, वस्त्रोद्योग या क्षेत्रावर या संपाचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे. राज्यात रिक्षा आणि टॅक्सी सुरू आहेत, पण देशात काही ठिकाणी रिक्षाही बंद होत्या. बँकिंग आणि विमा व्यवसायातील सर्व संघटना, देशातील सर्व केंद्रीय संघटना आणि औद्योगिक फेडरेशनने संपात सहभागी झाले होते. देशातील 30 कोटी कामगार शेतकऱ्यांच्या एकजुटीच्या संघर्षात 10 लाख बँक कर्मचारी आणि 2 लाख विमा कर्मचारी सहभागी झाले. यासोबतच रिझर्व्ह बँक, नाबार्ड, प्रादेशिक ग्रामीण बँक, IDBI, SIDBI आणि All India Cooperative Bank Employees Federation आणि विमा व्यवसायातील सर्व संघटना सहभागी झाल्या होत्या.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे व्हॉट्सअप सेवेचा शुभारंभ करण्यात आला. नांदेड जिल्ह्यातील सर्व नागरिकांचे पोलिसाबाबत सुसंवाद वाढवण्यासाठी तसेच सूचना समस्या पोलिसांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहज सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे व्हॉट्सअप सेवेचा शुभारंभ पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांच्या हस्ते दिनांक 31 ऑगस्ट रोजी करण्यात आला. पोलीस प्रशासनाची ही सेवा 24 तास उपलब्ध राहणार असून नांदेड जिल्हा पोलीस व्हॉट्सअपचा क्रमांक 8888889255 असा असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. अहमदनगर चोरी न होणाऱ्या शनी शिंगणापूरला झाले पोलीस स्टेशन, गृहराज्यमंत्र्यांच्या हस्ते उद्या उद्घाटन. लखनौ मध्यान्ह भोजनामुळे सरकारी शाळेतील 64 विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली, 3 मुलांची प्रकृती चिंताजनक. मराठवाड्यातील पाहणीनंतर नव्याने आढावा बैठक घेऊ, मुख्यमंत्र्यांचा निर्वाळा. कलबुर्गी यांच्यावरील भ्याड हल्ल्याचा मुंबईतील एशियाटिक लायब्ररी येथे निषेध करण्यात आला. जगाला नेत्र पुरवण्याची भारताची क्षमता, नेत्रदान चळवळीतील कार्यकर्ते आगाशे यांचा विश्वास. आजचा सुविचार: आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तो जीवनात यशस्वी होतोच. अमोल जाधव, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
गृहराज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर.
देशातील कामगार संपावर, भारत बंद. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे व्हॉट्सअप सेवेचा शुभारंभ.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.